जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज अमरापूर येथे श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या भव्य दिव्य अमरापूर फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, अमरापूर फाटी मैदानामध्ये बकासूर आला आहे, मग तो नक्की कोणत्या गटात पळणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर आज गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 7वरती पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरला आजच्या अमरापूर फाटी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, बकासूर आज प्रथम क्रमांक करेल का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.